शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला एखादी कथा, एखादी कविता, एखादा लेख का बरं आवडतो? कारण कधीकधी त्या लेखकाचं लेखन कौशल्य आपल्याला आवडत असतं, कधी भाषाशैली आवडत असते, कधी तो प्रसंग आपल्या खूप जवळचा आपल्याला वाटायला लागतो. वेगवेगळ्या शैलींनी बहारलेलं साहित्य आपल्याला नेहमीच साद घालत असतं. पण या साहित्यसृष्टीमध्ये एक अशी शैली आहे की जी प्रत्येकाला भावते, प्रत्येकाला मनापासून आवडते. ती शैली म्हणजे पाडगावकरी शैली. <laughs> अगदी बरोबर ओळखलं. कविवर्य मंगेश पाडगावकर म्हणजे महाराष्ट्राचं भूषण, पद्मभूषण कविवर्य मंगेश पाडगावकर. त्यांच्या कवितांचं वाचन आपण या भागातनं करणार आहोतच, पण फक्तच पद्यावर ते थांबले नाहीत, तर गद्यही त्यांनी खूप सुरेख लिहिलं. गद्य पद्य यांचा संगम या आणि इथून पुढे काही भागांमध्ये होणार आहे. तुम्ही कधी प्रेम केलंय का? किंवा तुमचा कधी प्रेमभंग झालाय? तुम्ही निसर्गाच्या कुशीत कधी विसावला आहात? किंवा तुम्हाला भटकायला खूप आवडतं? ह्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे या प्रत्येक घटनेला, प्रत्येक प्रसंगाला पाडगावकरांचा शब्दगंध लाभलेला आहे आणि म्हणून कविवर्य मंगेश पाडगावकर आपल्या हृदयात बसतात, हृदयात वसतात. कविवर्य मंगेश पाडगावकरांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते श्रेयस राजे आणि सुप्रसिद्ध अभिनेते मिलिंद फाटक. नमस्कार. तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. एकतर पाडगावकर आपल्याला अगदी लहानपणापासनं आपलेसे वाटायला लागतात, कारण एक पिढी अशीही होती की पाडगावकरांच्या कविता वाचून कविता करायला लागली.
म्हणजे कवितेचा त्यांचा उगम कुठून झाला असेल तर पाडगावकरांची, बोरकरांची अशा विविध कविता वाचून झालेल्या आहेत आणि मग विषय, वेगवेगळे विषय त्यांनी हाताळलेले आहेत.
हम्म.
पण जेव्हा आपण त्यांना एक कवी असं म्हणतो तेव्हा त्यांच्या काही लेखांचा सुद्धा आपण उल्लेख केला पाहिजे.
हम्म.
आणि वाचू आनंदेचा प्रयत्नच हा असतो की तुम्ही जे आत्तापर्यंत त्या एका साहित्यिकाचं जे वाचलेलं आहे त्याहून पल्ल्याड जाऊन काही सांगण्याचा प्रयत्न आपण वाचू आनंदे या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो. सगळ्यात आधी तुम्ही दोघं या कार्यक्रमात पहिल्यांदा आलेला आहात आणि साहित्य वाचन होणार आहे आज, कसं वाटतंय?
अम, खूप चांगला उपक्रम आहे एक तर बेसिकली वाचायला मला आवडतं इंडिव्हिज्युअली, एक ॲक्टर म्हणून त्या तोही सहमत होईल की वाचनाशिवाय दुसरा चांगला एक्झरसाईज नाही आहे कुठल्याही अभिनेत्यासाठी.
हो, बरोबर आहे. वा. श्रेयस, तू काय सांगशील?
फार काही वेगळं सांगणार नाही, मिलिंद दादा म्हणाला तेच, कारण आम्ही दोघेही अभिनेते आहोत आणि अभिनेत्यासाठी वाचन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हो.
जसं तो म्हणाला की एक्सरसाइज असते वाचन म्हणजे. दूरदर्शनवर मला हे पाडगावकरांचं साहित्य वाचायला मिळतं याचा खूप आनंद आहे, कारण लहानपणापासून ज्यांच्या कविता आपण ऐकत आलो, वाचत आलो, त्यांचा आज आपल्याला काहीतरी वाचायला मिळणार आहे आणि प्रेक्षकांना ऐकवायला मिळणार आहे, हे मला वाटतं भाग्याचं आहे खूप.
आणि प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, म्हणजे प्रेम करणाऱ्या न करणाऱ्या प्रत्येकाला पाडगावकरांची कविता ही मुळात मग ते प्रेम कोणावरही, व्यक्तीवर असो, निसर्गावर असो, समाजावर असो, ते केलेलं प्रेम हे पाडगावकरांच्या कवितेमध्ये वारंवार आलेलं आपल्याला दिसून येतं. पण त्याबरोबर त्यांनी त्यांची एक व्यक्तिरेखा जी खूप प्रसिद्ध झाली, तसं मोरू, पाडगावकरांचा मोरू हा खूप गाजला. म्हणजे पाडगावकरांमध्ये मोरू आहे की मोरूंमध्ये पाडगावकर <laughs> आपल्याला प्रतिबिंबित झालेले दिसतात असा प्रश्न वाचता वाचता यावा इतका तो मोरू आपल्याला उभा केलेला आहे, त्यांनी जिवंत केलेला आहे. ते पुस्तक म्हणजे माझे जीवन गाणे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वाचू आनंदे या कार्यक्रमाची संहिता जी आहे ती सुप्रसिद्ध निवेदिका उत्तराताई मोने यांनी लिहिलेली आहे. उत्तराताईंनीच याच पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे. म्हणजे साप्ताहिक विवेकमधनं पाडगावकर लेख लिहायचे आणि मग त्याचं पुस्तक झालं माझे जीवन गाणे, ज्यामध्ये वेगवेगळे विषय पाडगावकरांनी घेतले आणि त्यावर लेखन केलं आणि याचं शब्दांकन उत्तराताईंनी केलेलं आहे. माझे जीवन गाणेमधला तो लेख मोरू हा आता आपल्याला वाचायचा आहे. सुरुवात करूया.
मोरू, जुलै दोन एकोणीसशे चौसष्ट या दिवशी एक मोरू नावाची कविता मी माझ्या विदूषक या कविता संग्रहात लिहिली होती. ती लिहित असताना सामान्य माणूस माझ्या डोळ्यासमोर होता. राज्यकर्ते कुणीही येवोत, प्रत्येक जण आपापल्या घोषणा देत असतो, तेव्हा सामान्य माणसांना त्यात काही विशेष वाटत नसतं. आपल्या समाजात एक अखंड चालणारी प्रक्रिया आढळते. जसजशी माणसं किंवा समाजातील गट शक्तीच्या किंवा सत्तेच्या जवळ जातात तसतसं मधल्या माणसाला विसरतात. यात सामान्य माणूस चिरडला जातो, त्याचा स्वप्नभंग होतो.
हा सामान्य माणूस अतिशय भाबडेपणे शक्तिमान लोकांकडे पाहत असतो. त्याच्या हातून आपलं काहीतरी भलं होईल अशी आशा धरून बसतो. हजारो माणसं तर इतकी भाबडी असतात की त्यांना आपला स्वप्नभंग झालेला सुद्धा कळत नाही. ही सामान्य माणसं त्यांनी दिलेल्या नवनव्या घोषणांच्या कोठडीत आणि संघटनांच्या सापळ्यात बंद होऊन पडलेली असतात. एखादा मात्र असा असतो की ज्याला हे स्वप्नभंग, भाबडेपणाला गेलेला तडा वगैरे जाणवतो आणि इथेच त्याला कळतं की आपलं मूळ नाव मोरेश्वर असलं तरी या सगळ्या दादा लोकांनी आपला मोरू केलाय. या दादा लोकांचं सत्तेच्या नानाविध केंद्रांचं सामर्थ्य इतकं प्रचंड असतं, त्यांच्या संघटना इतक्या जबरदस्त असतात की या मोरूला आपलं एकटेपण आणि आपल्या पाठीवरचं रंग लावणारं ओझं तेवढं जाणवतं. त्याला बोलता येत नाही, कारण दहशतीमुळे बोलणं शक्य नसतं. ही दहशत केवळ लाठ्यांनी, बंदुकींनीच दाखवलेली असते असं नाही, तर सत्तेला पोषक अशा संकल्पनांनी, घोषणांनी, ध्येयाच्या आणि निष्ठांच्या वल्गनांनी हा मोरू ह्या अशा दहशतीनेच वेढलेला असतो. देवाधर्माच्या विरुद्ध काही बोलणं त्याला शक्य होत नाही. याचं कारण कोणी त्याला बंदूक दाखवतो म्हणून नाही, तर या ध्येयाचं, निष्ठांचं आणि संकल्पनांचं प्रचंड दडपण तो जन्माला आल्यापासून त्याच्या छातीवर ठेवलेलं असतं. या मोरूला खरं स्वातंत्र्य नसतंच मुळी. तो जन्माला आल्यापासून गोंदलेल्या या घोषणांशी आणि निष्ठांशी त्याला इमान राखणं भाग पडतं. माझ्या जाणीवेने मी जगेन, माझ्या जाणीवेने माझे इवलेसे डोळे उघडून मी माणसाच्या आयुष्याकडे बघेन, मला जसा भावला, जसा जाणवला तसा माणूस मी समजून घेईन. सगळ्या गोंदलेल्या उधार संकल्पना जुगारून देऊन माझ्या जाणीवेची स्वच्छ शुद्ध ज्योत मी पाहीन. हे त्याला संस्कार, परंपरा इत्यादी सुंदर शब्दांच्या अदृश्य दहशतीखाली शक्यच होत नाही. त्याला कळतं की आपण आहोत एक मोरू. ही सामान्य माणसाची असहायता त्या क्षणीच मला जाणवली होती आणि त्यातूनच मग माझ्या सामाजिक जाणीवेच्या कविता सलाम, उदासबोध, विदूषकपासून ते अगदी त्रिवेणीपर्यंत अनेक कविता संग्रहातून आल्या. पण त्या सगळ्या कवितात एक चीड आहे, आक्रमकता आहे, पण मोरूची शैली उपरोधिक आहे. भंपकपणावर, दांभिकतेवर केलेला एक प्रकारचा हल्ला आहे. मोरू एकटा आहे, पाठीवर ओझ आहे, त्यात सामान्य माणसाची एक बावळटपणाला दयनीयतेचा स्पर्श करणारी असहाय्यता आहे. असे बीज पूर्वीच रुजलं होतं आणि अचानक एक कविता सुचली.
मोरूची प्रतिमा मनात तयार व्हायला लागली. आर के लक्ष्मणच्या कॉमन मॅनच्या जवळपास जाणारा हा मोरू आहे असं स्पष्ट होत गेलं. पुन्हा एक कविता सुचली. अशा दोन तीन कविता सुचत गेल्या. मग विचार केला, बघूया किती रेषा सुचतायत ते. जवळजवळ वर्ष दीड वर्ष मी मोरू लिहित होतो आणि पंचावन्न कविता सुचल्या.
बापरे.
मौजतर्फे पुस्तकांचं काम चालूच झालं. पण तत्पूर्वी अरुण टिकेकरांनी त्या ऐकल्या आणि लोकसत्तेत दर रविवारी एक एक कविता छापण्याचं ठरवलं. लक्ष्मणच्या व्यंगचित्रातल्या कॉमन मॅनला मी या कविता अर्पण केल्या आणि पुस्तकावर स्वतः आर के लक्ष्मणनं काढलेलं कॉमन मॅनचं कार्टून छापलं. त्याबाबत एक चांगला योग जुळून आला. आर के लक्ष्मणना भेटण्याची यापूर्वी कधी वेळ आली नव्हती, पण त्याच दरम्यान गोव्यात गेलो होतो एका दिवशी. तर एकाच दिवशी एकाच ठिकाणी दोघं एकत्र येण्याचा योग जुळून आला. मी त्यांना कार्टून काढून देण्यासंबंधी सुचवलं आणि त्यांनी ते लगेच मान्यही केलं. <laughs> आता एका वेगळ्या मुद्द्याविषयी म्हणजे टीकेविषयी. काही जणांना हा मोरू तितकासा रुचत नाहीये, म्हणजे त्यांचं म्हणणं तो जास्त गद्य होतोय. तर या बाबतीत मी म्हणेन, तुम्ही ती कविता कशी वाचता त्यावर ते अवलंबून आहे. ती यमकात बांधलेली नाही किंवा मीटरमध्ये बसवलेली नाही हे खरं आहे, पण मी माझ्या कार्यक्रमातून जेव्हा या कविता सादर करतो तेव्हा त्या लोकांना आवडतात, तेव्हा त्या पद्धतीने वाचल्या पाहिजेत.
हम्म.
<laughs> मोरूच्या कविता या बऱ्याचशा आजच्या घटनांवर आधारित प्रासंगिकतेशी धागा जोडलेल्या आहेत. या कविता यमकात जोडल्यावर त्यातली प्रासंगिकता जाते, त्याचं मोरूपण हरवतंय असं मला वाटायला लागलं. मुळात मोरू अभंग रचनेत करावा असा विचारही होता, पण मला ते गंभीर तत्वज्ञानात्मक करायचं नव्हतं, सामान्य पातळीला धरूनच करायचं होतं. म्हणून मोरूसाठी हा असा नॅरेटिव्ह फॉर्म निवडला आणि म्हणून काही जणांना तो वाचताना त्रासदायक वाटतो. तेव्हा मी पुन्हा सांगेन, अवतरण चिन्हांसहित मोरू वाचा, तुम्हाला तो खूप जवळचा वाटेल.
<laughs> वा.
वा वा,
वाचू आनंदे.
माझे जीवन गाणे या पुस्तकामध्ये आहे. पुन्हा शब्दांकन माझे जीवन गाण्याचं मगाशी मी सांगितलं, उत्तराताईंनीच केलेलं आहे. तो लेख आपण वाचूया बोलगाण्यांवरचा.
जरूर. लेखाचं नाव आहे जीवनाला भिडणारी बोलगाणी. गाणं शब्दात मावत नाही, हावऱ्या हातात गावत नाही, गाणं सांगू येतं कुठून, डहाळीला ओंकार फुटून.
वा वा.
कवितेबद्दलची ही माझी खरी भावना. गाणं असं उत्स्फूर्त आतून आलं पाहिजे. कविता किंवा गाणं हे असं सहजतेने जेव्हा येतं तेव्हाच ते पार मनाला जाऊन भिडतं. मी कधीच कागद पेन घेऊन कविता लिहायला बसलो नाही. मला जशी कविता सुचत गेली तशी मी ती फुलवत गेलो. यातूनच कवितेचे वेगवेगळे फॉर्म माझ्या हाती गवसले. उदासबोध, गझल न गझल, बोल गझल, तसंच मीरा आणि कबीर यांचा समवृत्त अनुवाद या वेगळ्या प्रकारांबरोबरच बोलगाणी हा एक नवा फॉर्म मी शोधून काढला.
बोलगाणं म्हणजे बोलल्यासारखं गाणं, अगदी सरळ सोपं, ज्याची जडजंबाल पांडित्यपूर्ण व्याख्या करण्याची गरज नाही.
हम्म.
आपण जसं बोलतो त्या बोलभाषेच्या उच्चारणाचा ढंग पकडून या बोलगाण्यांची शब्दकळा आकार घेते.
हम्म.
छापील भाषेतून मोकळं होणं ही या बोलगाण्याची पहिली गरज. त्यामुळे ही बोलगाणी तुमच्याशी जिव्हाळ्यानं बोलतात. कसलीही खोटी गुंतागुंत निर्माण न करता माणसाने माणसाशी बोलावं तशी ही जिव्हाळ्यानं बोलतात.
वा.
हसता हसता कोण आपले डोळे पुसतं, हसता हसता कोण आपले डोळे पुसतं, आपलं माणूस कितीही दूर असलं तरी आपल्या अगदी जवळ असतं.
आहा. <laughs>
हे आपलं माणूस प्रत्येकाच्या मनात घर करून असतं, पण ते या फॉर्ममध्ये आल्यामुळे किती आपलंसं वाटून जातं पहा. या बोलगाण्यात एक गाणं आहे, पण गाण्याची जी एक चौकट असते तिच्यात हे गाणं बसायला तयार नाही.
हम्म.
म्हणजे हे गाणं थोडंसं उनाड आहे, पण म्हणून ते हरवू देता कामा नये. ते हरवू नये म्हणूनच त्याचं गाणेपण घट्ट धरून त्याचं बोलगाणं केलं. यातली शब्दकळा ही बोलीभाषेसारखी आहे, त्यात नाजूकपण आहे. जे अनुभव मला गाण्यातून व्यक्त करता आले नाहीत ते यातून करता आले.
हम्म.
या काव्यप्रकारात अधिक मोकळेपणा, अधिक स्वातंत्र्य घेता येतं असं लक्षात आलं. शिवाय अनुभवाची अधिक विविधता यात करता येते. तुमच्या आमच्या वाट्याला जे आयुष्य येतं ते आपण इतक्या यांत्रिकपणे घाईनं जगत असतो की त्यात काही सौंदर्य आहे, आनंद आहे हे आपल्या ध्यानातच येत नाही. पण ही बोलगाणी तुम्हाला यंत्र मानत नाहीत, रसहीन चोथा मानत नाही. ही बोलगाणी तुमच्यावर, तुमच्या जगण्यावर प्रेम करतात.
वा.
तुमच्या जगण्यावर असं प्रेम करताना त्यांना कसलीही लाज वाटत नाही, अपराध वाटत नाही. तुमच्यावरचा विलक्षण विश्वास हा या बोलगाण्यांचा श्वास आहे. गाणं हा या बोलगाण्यांचा जणू आत्माच आहे. मग ते जगण्याचं गाणं असो, मनमोकळं गाणं असो, आपल्या माणसाचं गाणं असो, गाण्यावरचं बोलगाणं असो किंवा गाणं घरच्या राजाचं असो, या सगळ्यातून गाणे पण खुणावतं.
हम्म.
म्हणून तर मी एका गाण्यात म्हणतो, आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, फांदीतून पान तसं फुटलं पाहिजे.
आहा.
आपलं गाणं आपल्याला पटलं पाहिजे, फांदीतून पान तसं फुटलं पाहिजे, झऱ्यासारखं आतून गाणं फुटलं पाहिजे, गाण्यावर प्रेम करत म्हटलं पाहिजे.
वा.
काही काही गाणी घडत गेली, त्यामागे काही घटनाही घडल्या होत्या.
हम्म.
एक दिवस सकाळी फिरायला म्हणून बाहेर पडलो. तिथेच राहणारे एक म्हातारे गृहस्थ वाटेत भेटले. त्यांचा गडी त्यांना हाताला धरून चालवत नेत होता, कारण पक्षाघाताचा झटका आल्यामुळे त्यांच्या शरीराची डावी बाजू काहीशी लुळी पडली होती. मी सहज त्यांना म्हटलं, कसं काय चाललंय? नियतीने आपल्यावर अन्याय कसा केला हे त्यांनी कणत कणत जर मला सांगितलं असतं तर ते सहानुभूतीने ऐकण्याची मी माझ्या मनाची तयारी केली होती. पण आपल्या दुःखाविषयी अवाक्षरही न बोलता ते म्हणाले, वंडरफुल.
पाडगावकर साहेब, तुम्ही कवी आहात म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या कुंडीत मी एक फुलाचं रोप लावलं होतं. पंधरा दिवस नेमानं पाणी घालत होतो, पण काही नाही. आणि गंमत बघा, आज सकाळी पाणी घालायला गेलो तर एक फूल आलेलं. वंडरफुल.
<laughs>
लुळं पडलेलं अर्धांग ही वस्तुस्थिती होती आणि कुंडीत उमललेलं फूल ही देखील वस्तुस्थितीच होती.
हं.
क्या बात.
आहा! <chuckles>
हेच सूत्र धरून बोलगाणं झालं.
हं.
सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, गाणं म्हणत की कणत कणत तुम्हीच ठरवा.
वाह!
असं अनेक बोलगाण्यांबद्दल सांगता येईल. तसं आपण जगत असतो हे खरं, पण पुष्कळदा हे जगणं खरं नसतं.
हं.
माकडवाला माकडाला नाचवतो तशी माणसं आपल्याला नाचवत असतात. हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, ती काय म्हणेल याचं दडपण उरावर घेऊन आपण खंगत असतो आणि या खंगण्यालाच आपण जगणं म्हणत असतो. पण कधीतरी अचानक आपल्याला आपला सूर सापडतो, आपला ताल सापडतो, आपण आपलं गाणं गाऊ लागतो. आपल्या तालात असं प्रत्येक माणसाच्या मनात एक गाणं असतं.
हं.
गाणं कागदावर छापलेलं असतं, आपण ते वाचतो, पण ते छापील शब्द नुसते वाचले म्हणजे गाणं होत नाही. जेव्हा हे गाणं आपल्या ओठावर येतं, आपण ते गुणगुणू लागतो, गुणगुणताना स्वतःला विसरतो, तेव्हाच ते गाणं आपलं झालेलं असतं. गाणं जसं छापील असतं तसं पुष्कळदा आपली माणसांशी असलेली नातीसुद्धा छापील असतात.
<chuckles>
पण गाणं ओठावर यावं आणि आपलं व्हावं, तसंच जर माणूस सुद्धा आपलं व्हायला हवं असेल तर त्याचाच शोध घेणारं हे बोलगाणं.
हं.
कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, ओठांवर आल्याखेरीज गाणं नसतं आपलं.
<chuckles>
प्रेमाचा अनुभव हा असाच एक गहिरा अनुभव. हा अनुभव व्यक्त करणारी अनेक गाणी, अनेक कविता मी लिहिल्या, पण या गाण्याचं एक खास वैशिष्ट्य आहे. या गाण्यात जे काही घडलं त्यावेळी मी जेमतेम एकोणीस वर्षांचा होतो.
हं.
असा प्रसंग आयुष्यात येतो तेव्हा तो वयाचा दाखला मागत थोडीच येतो. अचानक पाऊस येतो तसा हा प्रसंग आयुष्यात येतो. एकोणीसाव्या वर्षी आलेला हा प्रसंग कोणता? मी तिला विचारलं, तिने लाजून होय म्हटलं. हाच तो प्रसंग. पण यातही गंमत आहे.
हं.
हे जेव्हा घडलं तेव्हा मी ही कविता लिहिली नाही. या प्रसंगावरची ही कविता मी लिहिली तेव्हा माझी साठी उलटून गेली होती.
अरे! <chuckles>
म्हणजे लोणचं मुरतं तसा हा प्रसंग जवळजवळ चाळीस वर्ष माझ्या मनात मुरत होता.
अशा या मुरलेल्या अनुभवाचं हे मुरलेलं गाणं. माझा जन्म वेंगुर्ल्याला झाला. बालपणी तिथल्या पावसानं मला भिजवलं. तसा पाऊस, तोच तो पाऊस आणखी कुठे असेलच कसा. म्हणूनच वेंगुर्ल्याचा पाऊस हा निदान माझ्यापुरता तरी वेंगुर्ल्याचा पाऊसच. म्हणून तर त्याचं एक गाणं झालं, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. हा बालपणीचा पाऊस अजूनही माझ्या सुरात सूर मिसळून गात असतो. अशा कितीतरी गोष्टी, कितीतरी विषय या बोलगाण्यांतून आलेले आहेत. एका साध्या सरळ कवितेने या लेखाचा शेवट करावासा वाटतो. या बोलगाण्यात एक चिवताई आहे. या चिवताईला उद्देशून हे बोलगाणं लिहिलेलं आहे. ही चिवताई सगळ्या जगावर चिडलेली, वैतागलेली आहे. या चिवताईला असं वाटतंय की हे जग आपल्यावर अन्याय करतंय, आपल्या गुणांना वाव देत नाहीये.
हम्म.
तिने घरट्याचं दार बंद करून घेतलंय आणि आता ती आत निराश होऊन धुमसत बसलेली आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण येतो आणि ती त्याच्याकडे पाठ फिरवते. हे बोलगाणं ऐकताना कदाचित तुम्हाला एखाद्या क्षणी जाणवेल की आपल्याही मनात कुठेतरी अशीच एक चिवताई दडून बसलेली आहे. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिवताई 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 चिवताई, तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. चिवताई चिवताई दार उघड.
हा. <laughs>
वाचू आनंदे.
आता बोलगाण्यांचा उल्लेख झालेला आहे आणि त्याच्यावरचं त्यांचं जे वर्णन आहे ते आपण ऐकलंच, पण मग बोलगाणी या कविता संग्रहातनं एक कविता आपण वाचूया का?
माणूस केलत मला,
हम्म.
इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलत तुम्ही मला. पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधीसुद्धा रीती नव्हती. पण कधी उन्हाळ्याच्या वणव्यातही तुमचं प्रेम सरी झाल्या, मला शोधत घरी आल्या. इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलत तुम्ही मला. तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच दंग होतो, मीच माझ्या खुशीचा रंग होतो. इतकं दिलत तुम्ही मला, तरी तुम्ही मानून घेतलत, माझं मन जाणून घेतलत. इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलत तुम्ही मला. भिवून माझ्या सावलीला पळत होतो, नको त्या वळणावर वळत होतो, एकलेपणात हताश होऊन जळत होतो. तुम्ही मला भिजवलत, हिरवगार रुजवलत, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला. खरं सांगतो, माणूस केलं तुम्ही मला. तुमचं प्रेम स्मरून इथून जाताना, तुमच्या मायेत चिंब भिजून न्हाताना, तुमच्या समोर उभं राहून गाताना मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसवं असतात, डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. खरं सांगतो, माणूस केलं तुम्ही मला, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला. खरं सांगतो, माणूस केलं तुम्ही मला.
<laughs> आपण मगाशी मोरू वाचलं ना, तर त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे तत्वज्ञान हा एक धागा त्यांनी पकडलेला होता किंवा व्यक्त अव्यक्त स्वरूपातल्या अनेक गोष्टी, अनेक माध्यमं त्यांनी पकडलेली होती.
हम्म हम्म हम्म
जसं म्हणजे त्यांची एक छानशी अशी हलकी फुलकी कविता असेल, त्यांनी प्रेमावर केलेली, निसर्गावर केलेली कविता असेल, अशी माणूसपणावर केलेली कविता असेल किंवा मग समा सामाजिक राजकीय परिस्थितीवर केलेलं भाष्य असेल.
भाषा असेल.
म्हणजे उदासबोध या त्यांच्या काव्यसंग्रहामध्ये अशीच सगळी वर्णनं आलेली आहेत. आणि गंमत म्हणजे त्या उदासबोधचं मुखपृष्ठ सुद्धा तसंच आहे. तर उदासबोधमधली एक कविता आता आपल्याला वाचायची आहे. पाडगावकरांचा उदासबोध हा काव्यसंग्रह म्हणजे सामाजिक राजकीय परिस्थिती, समाजात घडलेल्या घटना आणि ती सल सामान्य माणसाच्या मनातली, हे सगळं त्यांनी त्या कवितेमधनं व्यक्त केलेलं आहे. ऐकूया.
भक्तियोग. देवळापुरती तीन तास, माणसे रांगेत दीन उदास, दर्शनासाठी ऐसी खास तपश्चर्या. देवळापुरती तीन तास, माणसे रांगेत दीन उदास, दर्शनासाठी ऐसी खास तपश्चर्या. कोणी चाळीतून आले, कोणी ओनरशिप फ्लॅटवाले, कोणी अनवाणीच निघाले तुडवीत रस्ता. पोखरला स्वप्नांचा मेणा, राजपुत्र बसे दीनवाणा, नशिबाचा शिळा दाणा किडे खाती. कोणासी नोकरी लागेना, कोणासी बायको जागेना, कोणाचे पगारात भागेना तुटपुंजा. उद्ध्वस्त गावाची माणसे उभी, चिघळल्या घावाची माणसे उभी, फाटक्या नावाची माणसे उभी, रांग लांबे. पडल्या खांद्यांची माणसे उभी, दुखऱ्या सांध्याची माणसे उभी, हरेक वांध्याची माणसे उभी, दीनवाणी. नपुंसक मनगटांचे तरुण, उभे रांगेत चेहरे करुण, साथ रोगाची दारुण रांग तैसी पसरली. देवाची करुणा भाकती, पुटपुटत लाचार वाकती, व्यक्तित्वाची लेंडी टाकती दैवापुढे.
हात लाचार जोडण्यासाठी, कणे वाकून मोडण्यासाठी, स्वप्ने ठिसूळ फोडण्यासाठी हे चिठावे. मागणाऱ्यांनी काय मागावे, नपुंसक दुःख कैसे सांगावे, भक्ती दोऱ्यासी कैसे टांगावे भेकडपण, भक्ती दोऱ्यासी कैसे टांगावे भेकडपण.
क्या बात है, क्या बात है.
आणि फार काही न बोलता लगेचच उदासबोध ही कविता सादर करतो.
हं.
आज हयात असते रामदास, तर भोवती बघून हरामदास, अंतरी झाले असते उदास लागोन चिंता.
हं.
समर्थाची या सेवका वक्र पाहे, ऐसा गल्ली गल्लीत गुंड आहे, त्यांचे वरी संरक्षण छत्र आहे पोलीस पुढाऱ्यांचे.
<chuckles>
या सत्याचा लागता शोध, कुठून सुचता दासबोध, लिहिला असता उदासबोध श्री समर्थांनी. भ्रष्टाचारे पोखरला देश, दीनजनांसी अपार क्लेश, दुर्जना यश सज्जना अपेश सर्वत्र दिसे. नीतीचा डोळा काणा, प्रत्येक माणूस दीनवाणा, सर्व फोलकठे नाही दाणा पीक ऐसे. देवतांसी उचलून धरती, वेडे बिद्रे नाच करती, भसाड ओसाड आरती झोकून दारू, भसाड ओसाड आरती झोकून दारू.
<chuckles> खरंय. केवढं काय काय घडत असतं ना, आणि त्याचं कवितेमध्ये असं चित्रण करणं हे फार कठीण आहे बघायला गेलं तर.
Exactly.
काही मोजक्या शब्दांमध्ये ते सगळं पोचवायचं, आणि ते फक्त पोचवायचंच नाही तर त्याचा आघात झाला पाहिजे, ते मनाला लागलं पाहिजे आणि त्यातनं काहीतरी विचार प्रकट झाला पाहिजे.
आणि ते त्यांच्या वाचनातनं बरोबर ते असे आघात करत वाचायचे.
ही
<laughs>
हो,
आणि उदासबोध म्हणजे त्याचं मुखपृष्ठच साजेसं असं त्यांनी केलेलं आहे. आणि मुळात कोणत्याही पुस्तकाला प्रस्तावना असते नाही का, पण इथे प्रस्तावना म्हणजे उदासबोधामध्ये चित्र आलेली आहेत वेगवेगळी.
हम्म.
ती जर पुस्तक उघडून तुम्ही पाहिलीत ना तर ती चित्रच प्रस्तावना आहेत खरी तर त्या पुस्तकाची. मग यामध्ये त्यांनी खुर्ची स्तवन घेतलेलं आहे, खुर्ची महिमा घेतलेला आहे किंवा शहाणपण निरूपण घेतलेलं आहे, असे कित्येक विषय त्यांनी मांडलेले आहेत. म्हणून पाडगावकरांचं साहित्य वाचताना खरोखर प्रगल्भ असं प्रगल्भता आपल्याला जाणवत राहते आणि म्हणूनच त्यांच्या साहित्याचं वाचन आपल्याला पुढच्या भागात सुद्धा करायचंय. त्यांच्या कविता मी मगाशी म्हणाले तसं संपूच नाहीत असं वाटतात, म्हणून त्यांच्या कविताही असतील, त्यांचे लेखही असतील, मात्र पुढच्या भागात. या भागात तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे.